गुरु पौर्णिमेनिमित्त रविवारी सिव्हिल हॉस्पिटल येथे पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांना आस्था रोटी बँकेतर्फे अन्नदान करण्यात आलं.
गुरुपौर्णिमेनिमित्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आस्था रोटी बँकेतर्फे अन्नदान करण्यात आलं. वाढत्या महागाईमुळं येतानाच घरातून रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक अन्न घेऊन येतात, परंतु ते आणलेलं अन्न एक किंवा दोन दिवसातच खराब होतं. हातात इतके पैसे देखील नसतात की दिवसातून तीन वेळा बाहेरचं विकत घेऊन खावं. ही गंभीर बाब लक्षात येताच आस्था रोटी बँकेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे आणि त्यांच्या मातोश्री इंदुमती छंचुरे यांनी सिव्हिलमध्ये दररोज अन्नदान करण्याचं ठरवलं. आस्था रोटी बँकेतर्फे चपाती, भाजी, आमटी, मसाला भात, शिरा, लाडू, जिलेबी असं अन्नदान करण्यात आलं. यावेळी विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, पुष्कर पुकाळे, संपदा जोशी, नीता आकुर्डे, विद्या माने, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता छंचुरे, सुवर्णा पाटील, कांबळे मॅडम यांचं सहकार्य लाभलं.